शेलू येथील श्री गणेश मंदिर चोरी प्रकरणी नेरळ पोलीस ठाण्याचे अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या शोध पथकाला यश आलंय. या प्रकरणात पोलिसांनी गावातीलच एका अल्पवयीन तरुणाला ताब्यात घेतलं असून चोरीस गेलेली मंदिरातील दानपेटी आणि रोख रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. अधिक तपास सुरू आहे. नऊ एप्रिल रोजी सायंकाळी सुमारे सात वाजता नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मौजे शेलू येथील आर्या पॅराडाईज सोसायटीमधील उघड्या सार्वजनिक श्री गणेश मंदिरात अज्ञात चोरट्यानं प्रवेश करून स्टीलची दानपेटी फोडली होती. या दानपेटीतील सुमारे तीस हजार रुपयांची रोख रक्कम चोरून नेण्यात आली होती. याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. तपासादरम्यान काही वर्षांपूर्वी शेलू गावात राहायला आलेल्या एका तरुणाचं नाव समोर आलं. पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून ही चोरी उघडकीस आणली. पोलिसांनी संबंधित तरुणाला ताब्यात घेतलं असता तो अल्पवयीन असल्याचं स्पष्ट झालं. या प्रकरणात पोलिसांनी दानपेटीसह त्यातील चिल्लर आणि पाचशे, शंभर, पन्नास आणि वीस मूल्यांच्या नोटा जप्त केल्या आहेत. पुढील तपास नेरळ पोलिसांकडून सुरू आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.